बघा, एका अर्धवर्तुळाकृती चकतीचा व्यास छप्पन सेंटीमीटर आहे तर तिची परिमिती किती असा प्रश्न विचारला. मित्रांनो, अर्धवर्तुळ आकृती या सदरावरील प्रश्न सोडवत असताना अर्धवर्तुळाची अर्धवर्तुळाची परिमिती काढण्याचं एक सूत्र आहे, छत्तीस छेदस्थानी सात गुणिला आर. ही झाली अर्धवर्तुळाची परिमिती आणि हे झालं काढण्याचं सूत्र. आता अर्धवर्तुळाचे लक्ष द्या, अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ कसं काढायचं? सूत्र आहे अकरा छेदस्थानी सात गुणिला आरचा वर्ग. हे आर म्हणजे काय हो, तर हे आर लेकरांनो रेडियस, अर्थात ज्याला आपण मराठीमध्ये त्रिज्या म्हणतो. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करत जा. प्रश्नामध्ये अर्धवर्तुळाकृती चकतीचा व्यास छप्पन सेंटीमीटर सांगितला आणि परिमिती विचारली. आता पहिली गोष्ट, परिमिती विचारली, अर्धवर्तुळाची परिमिती काढण्याचं हे सूत्र आपल्याला अवलंबायचं. सूत्रामध्ये आर दिसतो, अर्थात त्रिज्या, आर म्हणजे रेडियस. इथं व्यास दिला, मग त्रिज्या माहीत असणं किंवा करून घेणं कर्मप्राप्त. तर त्रिज्या काढण्यासाठीचं एक सूत्र आहे, वर्तुळाची त्रिज्या. म्हटल्यास लिहून देतो, वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. ओके, आता लक्ष द्या, इथं व्यास छप्पन सेंटीमीटर आहे, व्यासाच्या निमपट म्हणून भागीला दोन करा, अर्थात अठ्ठावीस सेंटीमीटर. ही काय आली? त्रिज्या आली. आता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा आणि अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती काढा. लेकरांनो बारीक लक्ष द्या, सूत्र आहे, इथं सूत्र लिहू परिमितीचं, कशाच्या? अर्धवर्तुळाची परिमिती.
सूत्र लिहा, छत्तीस भागीला सात गुणिला आरच्या ठिकाणी काय लिहायचं आता, किंवा इथं आर लिहू, एक पायरी वाढू द्या. छत्तीस भागीला सात गुणिला त्रिज्या ही अठ्ठावीस सेंटीमीटर आली. इथं आरच्या ठिकाणी ती दर्शवा. हा भाग द्या, भाग जातो चार न. आता उरले छत्तीस आणि चार यांचा गुणाकार. चार सक चोवीस सर, अच्छा आले दोन, चार त्रि बारा आणि दोन चौदा. हे उत्तर आलं लेकरांनो. याचा अर्थ परिमिती एकशे चौवेचाळीस सेंटीमीटर. प्रश्न काय होता? अर्धवर्तुळाकृती चकतीचा व्यास छप्पन सेंटीमीटर तर तिची परिमिती अर्थात एकशे चौवेचाळीस सेंटीमीटर. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.